नमस्कार, राम राम, कसं काय मंडळी? मी रोहित स्वागत करत आहे आपल्या आवडत्या चॅनल ज्याचं नाव आहे Susaat. आजचा व्हिडिओ असणार आहे आमच्या मामाचं दोन रूम बांधल्यात वर, तिकडे satyanarayanची पूजा आहे, या सगळे जेवायला. मग तलवार लाईटर आहे. भातासाठी काय तयारी करायची?
हं? आलं लसूण कोथिंबीर आणि खोबरं वेगळं.
हम्म. हम्म.
हं? सौदा तयार करून ठेवतो.
हे खडे मसाला घालायचा म्हणाले सगळे.
हं?
खडा मसाला.
हं. खडा मसाला बी घाला की तुम्ही, जे आपलं लवंग, दालचिनी, बदाम फूल, वेलची.
हम्म.
आणि आता ह्याला वेलदोडं बा आणि जायफळ बारीक करायला पाहिजे सा सांच्याला.
लसूण जायफळ.
हं.
सोडा आणि गाजर आणि फरसबी आणि कोबी चिरून एकातच कर ना.
हां. हं. हं. हां, एकच कर की.
हां,
आणि कांदा आणि टमाटो भाताला.
बारीक करू काय?
हं. नाही, लांबडं चिरायचं.
हां.
हं?
काय कुणा शूटिंग करायचं आहे?
दुसरं असं शूटिंग कर.
कुणाचं?
काय माहित नाही बाईचच की.
चिरा लागल्या का नाही त्याचं हे माझं काढू नकोस.
केलाय की आई केलाय.
डालडा नाही वापरला.
तूपच वापरलं.
नाही, तूप नाही, तूप आहे की इथं.
तेल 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 वापरलं.
तूप वरनं सोडणार आहे त्याला.
तेल तेलात भाजलं ना?
तेलात भाजला व्हय.
तेलात भाजले. डालडा काय होते माहिती आहे काय? ते घ- घसा बसतंय त्याला.
हां, घसा बसते आणि
घसा बसते.
तब्येत आवडणार काय वापरायचं नाही ते.
आवळून पण येते रे कांदा.
मीठ मीठ जरा घालायला लागतेच.
मीठ लागते. हम्म.
तांदूळ टाकतो पहिला, नाही तर पप्पा आमचा शांत बसणार नाही.
बाकी सगळं झाले, हे तेवढं कांदा तेवढं करायचं.
ऐकलं असं स्पीड लागते.
या मग व त्या त्या ह्याच्या नाक्या ह्याच्यापाशी की आपलं ते
ते म्हणजे पाच किलो
पाच किलो सत्तर लोक देतो.
सत्तर ले बघ, पाच किलो सत्तर म्हणजे एका किलोला पंधरा.
नाही, दहा बारा दहा बारा खाणार असते ना.
हां हां खाणार होय. फाडा संपूर्ण असते मोठं फाड.
पनीर भाजीत चिरू दे का मग?
हम्म?
भाजीसाठी काय भातच घालायचा आहे पनीर?
काय पनीर भाजी झाली, चौकोन चौकोन पीस करायची.
लय जणांचं पण कच्चं राहते जरावर भात, लय आचार्यांचं.
हम्म.
कशामुळे ते पाणी कमी आहे काय हलवता येत नाही?
पाणी कमी आहे,
हां,
पाणी कमी राहते ना.
पाणी कमी.
किलोचा भात करायला जेवढा वेळ लागतोय तेवढाच पन्नास किलोचा भात करायला वेळ लागतो.
हां हां, होय काय?
हम्म. त्याला बारकी शेगडी असते, त्याला मोठी शेगडी असते.
मोठे शेगडे असत्या.
त्याला बारकं पातेलं, त्याला मोठं पातेलं असते. भाजायला कांदा बिंदा मसाला तेवढाच वेळ लागतो, भात शिजायला तेवढाच वेळ लागतो.
हम्म, तेवढाच वेळ लागते.
बारक्या स्वयंपाकाला जेवढा वेळ लागतो तेवढाच मोठ्या स्वयंपाकाला वेळ लागतो.
<laughs>
त्याला तेवढ्या टेम्परेचरवर ठेवायला लागते.
हां बरोबर. ती पण एक कलाच आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
ते काय कुणाला पण जमत नाही ते. एकाच्यात गिचकूळ करून ठेवतात की
हे तर लय वाईट आहे. हे हे एकदा गिचकूट झालं गिचकूट झालं.
गिचकूळ असते. अंदाज, अंदाजावर खेळ आहे.
हम्म.
बटाटे पण ह्यात. हा, कुठलं रूम बांधले ते दाखवतो तुम्हाला. हे खालचं काय तयारच होतं, वरचं दाखवतो तुम्हाला. ज्याची पूजा आहे ते दाखवतो. या या. हे रूम मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही बांधकाम, इथे पूजा. ही रूम तांदूळ
हे तांदूळ घे.
नारळ घ्या दोन
नारळ घे, दोन नारळ, दोन तांबड ते का द्यायचं तर पितळ्याचं तांबड.
गरम आणि हे असते ना, गरम आणि थंड.
साधंच पाणी ना, काय गरम लागते त्यात?
काय
गरम पाणी नाही, साधंच पाणी.
गरम झाल्यानंतर वाटीभर आणलं चालतं.
हां हां चालतंय, नंतर वाटेपर्यंत गरम चालतंय.
तर पाणी गार टाकलं पाण्याबरोबर खाऊची पानं कुठं आहे?
गारच आण दोन्ही तांबे. खाऊची पानं, खाऊची पानं आणलंय की नाही सगळं? तो कुठे ठेवलं सगळं? खाऊची पानं पुडा काय यात?
हे आंब्याचे झाड आहेत तुम्ही एक
आंब्याची डाळी एक आणतात. केळी
पाच.
चार पाच. थोडं तेवढंच.
हा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले व त्या वैकुंठात चार हातात शंख चक्र कमलदान केलेली पाया पडून होणारी वनमाळा व गळ्यात घातलेल्या सत्यवर्णनाच्या नारायणाला पाहून भगवंतांनी स्तुती करण्यास प्रारंभ केले. फुलं घालत राहायचं ताटात, एक एक घालायचं, गोल ताट भरायचं. हां, पाठीमागनं बी फुलं घालायचं, असं गोल भरायचं ताट. नंतर नारद म्हणाले, ज्या स्वरूपाने मग त्याचे विधी काय, हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सर्व मला विस्तारपूर्वक करून सांगा. त्याचप्रमाणे हे व्रत कोणत्या काळी करावे तेही मला सांगा. नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, हे नारदा, हे व्रत.
हां बरं, कसलं कसलं काय
होय, दिसायला पाहिजे की घेरा चार राऊंड आणि दूध, ते दूध न्यायचं आहे वर.
रॉयल स्टाईल नी प्रसाद.
वर येऊ दे, येऊ दे.
वारणाची क्वालिटी शुद्ध दूध.
शुद्ध दूध क्वालिटी बॅग वारणाची.
आमचं कोणतंही प्रोडक्ट, आमचं कोणतं पण प्रोडक्ट बघा, शुद्ध असते मला.
झालं नाही येणार ते बाहेर.
विनय करे.
मोठं झाले पातेलं आणि ते हे झाले, बाहेर येणार नाही ते. मालक मालक मालक, मालकांना पायतान नाही, म्हणजे पादुका नाही आहेत मालकांना. कुणाचं काय फोटो काढायचा आहे म्हणा, तुमचं काढायचं आहे? हळीच बोट घालत्यात. लाईट लागते का त्यात टेस्टमध्ये? काय केले?
इकडचे पहिला वायर पण शाना काय केलाय, काळी वायर त्याला दिलाय.
हा उलट केलं. हां, लाल इकडं.
आमच्या आमच्या कोडनुसार काळा वायर म्हणजे न्यूट्रल.
होय,
मी बघून त्याच हे कुठं आहे ते बघून लावलं.
जरा जरा जरा. हा, पंचेचाळीस रुपयाचं एक दिलं आणि हे तीस तीस रुपयाचं दोन घेतलं आपण आणि पंधरा रुपये दिलं त्याला, बरोबर का?
दिलंय परत तुला. हा, तीसचं दोन घेतलं बघ.
हे तीसचं दोन घेतलं आणि पंधरा रुपये तुला दिलं. ओके ओके, चलो रे. <laughs> जातो मी चालत, गाडी नको मला. चालेल गेलो, चालत गेलं बरं असं पडण्यापेक्षा. तिथं काय समजते, अंदाज काय येते त्यात पाण्यात? <laughs> लाईट लागलेलं आहे.
लेट लागतंय की चालू आहे. तर राड कसला आहे तिकडं बघितलं तिकडं पण
काय स्लिप झाली तिथं. अरे चमका लागला की सोन्याचं.
काय ब्लॉग टाकणार?
ब्लॉक टाकायचं की हा ब्लॉकशिवाय काय आयुष्यात. कसं झालंय गरगरीत झणझणीत.
एक नंबर झणझणीत.
दोन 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 झालाय काय? ती टी अजय देवगणच. ती पडील बिडील तर पकडतो, वाऱ्यान पडेल ती, वाऱ्यान पडेल ती. अजय देवगणचं गोविंदा होईल.
पडलो नाही काही.
<laughs>